श्री गुरुदेव दत्त. Dattaprabodhinee न्यासमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण ह्यापूर्वी नामस्मरण आणि पारायणावरती बरेच व्हिडिओज बनवलेले आहेत. त्यात इव्हन आपल्या भूतकाळातील लाईव्ह सेशन्समध्ये सुद्धा आपण नामस्मरण आणि पारायणावरती बरंच विश्लेषण दिलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरही आपण यथाशक्ती नामस्मरणावरती जे काही आहे त्याची आपण त्या लाईव्ह सेशन्समध्ये दिलेली आहेतच. ठीक आहे, तर आपण आता काय करणार आहोत, आपण आता नामस्मरण पारायण शंका निरसन परिसंवाद आपण भाग सुरू केलेला आहे. त्यामध्ये तुमचे जे काही प्रश्न आहेत वर्तमान स्थितीतले, तर त्याची आपण विस्तारित रूपाने माहिती आपण या येणाऱ्या भागांमध्ये देणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही काय करायला हवं की ह्या व्हिडिओमध्ये Dattaprabodhinee चॅनलचं अस्वीकरणाचा डिस्क्लेमर मी तुम्हाला या स्क्रीनवर दाखवत आहे, तर तुम्ही कृपया करून हे सगळे एकदा व्यवस्थितपणे वाचून घ्या आणि मगच तुमच्या अस्वीकृती हेतू तुम्ही हा व्हिडिओ पुढे बघावात. ठीक आहे, अशी आम्ही तुमच्याकडून आशा करतो. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी काय करणार आहे की तुम्हाला पारायण करताना अर्थात करण्यापूर्वी असे 5 नियम महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, सर्वसाधारणपणे हे 5 नियम तुम्ही सगळेजण करू शकता. तर ह्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. मग ह्या 5 नियमांनी काय होणार आहे माहिती का, तुमची लिंक लागणार आहे एकंदर पारायण काळामध्ये. ठीक आहे, आणि त्याच्यातून तुमची जी काही कार्यसिद्धी आहे का, की पारायण काळामध्ये जे कोणी बसलेलं असतं त्यांची काही ना काहीतरी कार्यसिद्धी असते. त्या कार्यसिद्धी पूर्णत्वाला जाण्याहेतू तुम्ही हे 5 नियम पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे, जे अतिशय तुमच्या आवाक्यातले आहेत आणि अतिशय सोपे आहेत. ठीक आहे, सगळ्यात पहिले काय करायला हवं की तुम्ही काय करायचं की पारायण करण्यापूर्वी तुम्ही एका ठिकाणी आसनस्थ होऊन दत्तनामाचं, श्री दत्त नाम आहे तर त्याचं तुम्ही अनुलोम विलोम करायला हवे. मग अनुलोम विलोम करण्यासाठी तुम्हाला तर युट्यूबवरती आणि फेसबुकवरती तुम्हाला सगळीकडेच तुम्हाला डिटेल मिळतीलच. पण त्याच्यामध्ये मी शॉर्टमध्ये सांगतो की ही 2 बोटं आहेत, ही तुमची अशा पद्धतीने राहतील, ही 2 बोटं आतमध्ये अंगठा, आणि या पद्धतीने या नाकपुडीने तुम्हाला श्री दत्त नाम घ्यायचं आहे. मग यथाशक्ती तुम्ही 10 वेळाला घ्या, 15-20 वेळाला घ्या. ठीक आहे, आणि मग या नाकपुडीने, उजव्या नाकपुडीने तुम्हाला काय करायचंय की श्री दत्तनाम सोडायचं आहे. असं जवळजवळ 10 वेळाला तुम्ही करायला हवं, जेणेकरून काय होणार आहे की श्री दत्त नामाचा अनुलोम विलोम जर कराल तर तुमच्या मनाची जी चंचल अवस्था आहे ती स्थिर होते आणि तुमचं योग सानिध्य तुमचं बळकट व्हायला लागतं, आणि जेणेकरून पारायण काळामध्ये तुम्हाला त्याची खूप मदत होऊ शकते. ठीक आहे, तर तुम्ही अनुलोम विलोम तुम्ही सगळ्यात पहिले श्री दत्त नामाचं करा, हा पहिला नियम आहे जो तुम्ही पाळला पाहिजे. दुसरं, ज्या वेळेला तुम्ही पारायण करायला बसले, पठणासाठी बसले असेल तर तुमच्या उजव्या हाताला एक रिक्त आसन ठेवायला हवं, जेणेकरून काय होते की त्या रिक्त आसनावरती सद्गुरू समाजातून महाराज येतात आणि ते तुमचं जे पारायण आहे ते श्रवण करतात. आणि त्या पारायणामध्ये समजा तुमच्या उच्चारामध्ये मग तुमची वैखरी वाणी असेल किंवा तुमची मध्यम वाणी असेल मग तुमच्या उच्चारामध्ये समजा काही वाघदोष आहे तर ते काय करतात, ते वाघदोष ते नष्ट करतात आणि ते तुम्हाला यथाशक्ती त्याचं फळ मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. फक्त यासाठी तुम्हाला एक छोटीशी मेहनत अशी घ्यावी लागते की ते रिक्त आसन जे आहे किंवा पारायण काळात तुम्ही जेव्हा पाठ करता तर लहान मुलांना कृपया करून तुमच्या शरीराचा स्पर्श न होऊ देणं याची तुम्ही पूर्णपणे काळजी ठेवायला पाहिजे. कारण काय होतं की त्यावेळेला ऊर्जेचा जो प्रवाह असतो तो जर निरंतर राहिला तर त्याने तुमची कार्यसिद्धी लवकर होऊ शकते किंवा कुठल्या व्यक्तीच्या स्पर्शाने काय होतंय की मग ती ऊर्जा जी आहे ती खंडित झाल्याने मग तुम्हाला परत पहिल्यापासून सुरुवात करावं लागतं. तर यासाठी तुम्ही काय करा की एक रिक्त आसन तर सोबत ठेवातच तुमच्या उजव्या हाताला आणि प्लस तुम्ही कोणी तुम्हाला स्पर्श होणार नाही, तुमच्या आसनाला स्पर्श नाही, तुम्ही पूर्णपणे खात्री बाळगा. ठीक आहे. तिसरं, तुम्ही ज्या वेळेला पारायण करण्यासाठी बसाल त्यावेळेला एक लक्षात घ्या की हे तुमच्या घर म्हणजे महिला वर्ग आणि पुरुष वर्ग या दोघांनाही हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की न शिवलेलं वस्त्र तुम्ही परिधान केलं पाहिजे. ठीक आहे. याचं कारण असं असतं की ज्या वेळेला तुम्ही पारायण काळामध्ये पारायण करत असता त्यावेळेला तुमच्या आत्म्याचं मूळ निवासस्थान आकाश असतं आणि आकाशामध्ये ज्या पद्धतीने दिगंबर अवस्था असते ती दिगंबर अवस्था आपल्याला प्राप्त होते वैराग्य आणि आपल्या दास्यभक्तीच्या स्वरूपामध्ये. मग ही जी काही अवस्था आहे ही अवस्था भौतिक रूपामध्ये तुमच्या प्रत्ययाला येण्या हेतू किंवा तुमच्या फलप्राप्तीस येण्या हेतू किंवा तुमच्या कार्यसिद्धीसाठी येण्या हेतू तुम्हाला अशा पद्धतीने पारायण काळामध्ये तुम्हाला न शिवलेलं वस्त्र परिधान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये जो रंग आहे तो श्वेत रंग असू शकतो किंवा तो रक्तवर्ण असू शकतं किंवा रक्तवर्ण असू शकतं किंवा त्याच्यानंतर तुम्ही पिवळं वस्त्र असू शकतं. ठीक आहे. याच्यानंतर मग काय करायला हवं की हे झालं, त्याच्यानंतर पारायण पठण करताना म्हणजे पारायण जर पाठ करतो त्यावेळेला तुम्ही नामस्मरणात राहायला हवं. कारण काय होतं की बहुतांशी असं बघण्यामध्ये आलेलं आहे की पारायण ज्या वेळेला सुरू असतं त्यावेळेला आपल्या मनामध्ये सुद्धा त्यावेळेला सुद्धा बरेच विचार असे येत असतात की जिथे आपलं शारीरिक रूपाने अर्थात आपण भूस्थूल रूपाने जरी आपण पारायण पाठ करत असलो तरी आपली जी चित्तावस्था आहे ती वेगळ्याच ठिकाणी असते. ठीक आहे. मग ती चित्तावस्था स्थिर होण्यास हेतू किंवा पारायणात ती जोडून येण्या हेतू तुम्ही पारायण काळामध्ये जे नामस्मरण तुम्हाला आवडतं मग तुम्ही श्रीराम जयराम जय जयराम करू शकता, श्री गुरुदेव दत्त करू शकता किंवा तुम्हाला जे वाटतं योग्य नामाचं अनुसंधान घेणं. समजा तुम्हाला पारायण करायचं आहे म्हणजे त्याच्यामध्ये पंढरीसी बंधू गाभा पांडुरंग आत्मा किमेच्याची सर्व वद्युनाथा अतिशय श्रीकृष्ण कवींचा कशो मोह ज्वालो दत्तात्रेय गुरु थोरो अवधूत पाय सदा ध्रुव बनतो नातो. आता हे पारायण समजा मी करत आहे गोरक्षनाथांचं, तर ह्याच्यामध्ये मी काय करणार, मनोमनी मनामध्ये श्री दत्त नाम करत राहणार आहे. ठीक आहे. सुरुवातीला थोडंसं जड जाईल पण एकदा काय तुम्हाला ह्या गोष्टीची सवय लागली ना तर तुमची पूर्ण 100% जी तुमची तंद्री आहे, तुमची चित्तावस्था आहे ती नामामध्ये गुंतून राहील आणि नामातून ती पारायण काळामध्ये काय होते की तुम्हाला ती तुमच्या आत्मरूपाला प्राप्त होईल. ठीक आहे.
ह्याच्यानंतर काय करायचं, शेवटी ज्या वेळेला तुम्ही समजा तुमचं सगळं पारायण संपलं, ठीक आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला उठायचं नाहीये. तुम्हाला तुमचं जल जे आहे, तुमचं जल घेऊन जमिनीवरती तुम्हाला योग्य पद्धतीने ते या करंगळीच्या बाजूच्या बोटाने तुम्हाला स्पर्श करून डोळ्याला लावून ब्रह्मरंध्र लावून मग तुम्हाला हात जोडून श्री सद्गुरू चरणार्पण वस्तू बोलून मग तुम्हाला तुमचं पारायण संपवायचं आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे की इथे आय बटनवरती माझं जे गोरक्ष किमयागिरी पाठ आहे तो जो मी केलेला जो पारायणाचा काळ ते मी दाखवलेलं आहे वरती की ते कसं करायचं, एकदा ते बघून घ्या. त्या पद्धतीने जर तुम्ही कराल ना तर काय होतंय माहिती आहे की तुम्हाला तुमची कार्यसिद्धी लवकर प्राप्त होते. ठीक आहे, मग त्यासाठी मग तुम्ही काय करा, हे जे 5 नियम आहेत हे 5 नियम तुम्ही फक्त व्यवस्थित पद्धतीने पाळा. प्रत्येकाच्या आवाक्यातले आहे, त्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीये. ठीक आहे, सगळ्यात पहिले नियम सांगितला की श्री दत्तनामाचा अनुलोम विलोम करा. ठीक आहे, दुसरं सांगितलं की रिक्त आसन ठेवा. तिसरं, न शिवलेलं वस्त्र परिधान करा. ठीक आहे, पारायण पठणाच्या काळामध्ये तर तुम्ही पारायण पाठ करताना नामस्मरण सुद्धा चिंतनामध्ये ठेवा. आणि शेवटचं आहे की पारायणाच्या अंती जलपूजा करून दोन्ही डोळ्यांना जलाने स्पर्श करून ब्रह्मरस स्पर्श करून केल्यानंतर श्री सद्गुरू चरणार्पण वस्तू बोलूनच पारायण अंत करा. ठीक आहे, तर मग त्याच्यामध्ये नैवेद्य वगैरे आला, जसं नाथांना मलिदाचा नैवेद्य लागला, शंकराला तुम्ही काही गोड नैवेद्य दिला, महाराजांना तुम्ही घेवड्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दिला, मेथीची भाजी आणि भाकरीचा दिला, पिठलं भाकरी दिला, मग अशा पद्धतीचे नैवेद्य तर हा आपण देतच असणार महाराजांना. ठीक आहे, मग हे अशा पद्धतीने पारायण करा. ठीक आहे, आणि ह्या जर अजून तुम्हाला प्रश्न जर काय आहेत तर तुम्ही काय करा की खाली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की जर तुम्हाला काय प्रश्न आहेत नामस्मरण पारायणाचे. मग आपण काय करू, नामस्मरण पारायण शंका निरसन परिसंवादाचा जो व्हिडिओ मी बनवेन त्याच्यामध्ये मग तुमच्या मी या प्रश्नाला घेईन आणि तुम्हाला मी त्याच्यामध्ये उत्तर देत जाईन, जेणेकरून तुमचं कम्युनिकेशन आपल्यासोबत अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. ठीक आहे, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.